या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
मुलगी होती.
ब्लॉक नंबर छब्बीस में जाने का.
सर्व सर्व विद्यार्थ्यांचे सिद्धेश्वर प्रशालेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व पालकांना नम्रतेची सूचना आहे, सर्व पालकांनी बाहेरच्या बाजूला उभं राहून मुलांना परीक्षेसाठी येण्यासाठी रस्ता सोडावा. सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे. प्रवेशद्वाराच्या आत प्रवेश करू नये, बाहेरच्या बाजूला थांबून द्यावं. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची सर्व काळजी आमच्या प्रशालेच्या सर्व शिक्षक बांधवांकडून घेतली जात आहे. त्यामुळे सर्व पालकांनी कृपया आपापल्या वर्गामध्ये आपापल्या लोकांना बसून घ्यायचं आहे. परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करताना विद्यार्थ्यांनी रस्ता सोडावा. सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी बोर्ड परीक्षेसाठी सिद्धेश्वर प्रशालेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर प्रशाला सोलापूर, केंद्र क्रमांक तीन हजार चार. आजपासून एस एस सी बोर्ड परीक्षेला सुरुवात झालेली आहे. खूपच आनंदी आणि समाधानकारक अशा प्रकारचे वातावरण आहे. आमच्या श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित शालेय शिक्षण समितीचे सन्माननीय चेअरमन आदरणीय धर्मराज काडादी साहेब, शालेय शिक्षण समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, मान्यवर, आमच्या प्रशालेचे पालक सदस्य, त्याचप्रमाणे आमच्या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री संतोष पाटील सर आणि आमचा संपूर्ण स्टाफ यांच्या अथक परिश्रमातून आणि मार्गदर्शनाखाली संपूर्ण सुसज्ज अशा प्रकारची तयारी आम्ही आमच्या केंद्रावर केलेली आहे. अर्थात एस एस सी बोर्ड परीक्षेच्या सर्व नियम, अटी आणि माध्यमिक शिक्षण विभागांच्या अंतर्गत देण्यात आलेल्या सर्व सूचनांचं पालन करून सुसज्ज अशा प्रकारच्या सी सी टी व्ही यंत्रणा आम्ही तयार ठेवलेली आहे. कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात ही परीक्षा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आमच्या केंद्रावर साधारणपणे साडेनऊशे विद्यार्थी प्रविष्ट आहेत, या ठिकाणी परीक्षा देणार आहेत. पण आज वीस तारखेपासून ही परीक्षा सुरू झालेली आहे. अर्थात आज सहाशे विद्यार्थी मराठी प्रथम भाषा आणि कन्नड या भाषेचा पेपर या ठिकाणी देणार आहेत. अर्थात ही सगळी यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही उभी केलेली आहे. प्रत्येक ब्लॉकमध्ये पंचवीस विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाणार आहेत. अतिशय आनंदी वातावरणामध्ये, भयमुक्त वातावरणामध्ये आणि कॉपीमुक्त अभियान अंतर्गत ही परीक्षा अत्यंत सुरळीतपणे पार पडण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत, तयार आहोत आणि अत्यंत आनंदी वातावरणामध्ये आमच्या श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर देवस्थानचे ऑफिस सेक्रेटरी माननीय नीलकंठ कोनापुरे आप्पा यांनी आज या परीक्षेला आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करून त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.